5:15ला दादा इथं तयार होता सकाळी.
तुला काय म्हणलं, 5:15 5:22 ला आलाय देऊ.
काल
5:45ला हे वाजला नाही, 6:45.
कोण नाही बघितलं मला.
भारतीय पर्यटकांसाठी प्रत्येकी 25 रुपये आणि विदेशी पर्यटकांसाठी 300 रुपये. आणि आम्ही आहोत भारतीय पर्यटक, आपल्याला 25 रुपये लेणी बघण्यासाठी तिकीट आहे. सो आपण जाऊया. जसे 4 तिकीट मी घेतलेले आहेत आणि माझ्यासोबत 5 जण आहेत. एक बच्चा आहे, बच्च्याला फ्री आहे. त्यानंतर आपण लेणी बघूया.
यांच्यावर फोटो काढा, ह्याला उत्तर आहे, लेणी बघायला येणार.
नाही, आपण जाऊया.
फोटो नंतर काढायचा.
हां हां, नाही. त्यांना बोललं असतं. हां हां हां. इथे या, इथे या. पकडा फक्त, काय करू. नमस्कार नमस्कार, आपण आलो आहोत कार्ल्याच्या एकविरा देवीला, लोणावळा येथील एकविरा देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आम्ही आलोय.
लोणावळा.
दर्शन झालेलं आहे आमचं आणि आम्ही आता लेणी बघण्यासाठी जाणार आहोत. आपण बघूया लेणी. आमचे दादा या ठिकाणी विशाल दादा जाधव, अमृता वहिनी आणि संदीप दादा यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि खूप छान असं दर्शन झाले. जवळपास शेकडो लोकांना घेऊन शेकडो कार्यकर्ते आमचे या ठिकाणी आलेले आहेत. जवळपास 55 ते 60 महिला आहेत, 20 ते 22, 20 एक मुलं आहेत आणि जवळपास 50 एक युवा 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 मंडळी आहेत, युवा मित्रमंडळ आहेत आमचं संपूर्ण. आणि त्यासाठी सोबत आपले कॅमेरामॅन संजयजी वाघमारे साहेब आहेत, मी Nitin Modhave. आणि आपण बघूया इथे अंगात आलेला देवीचा वारा आला इथे.
आई माऊलीचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो. आई माऊलीच्या दर्शनासाठी बघा देवी आलेली आहे. हे मंदिर आहे, मंदिरात दर्शन घेतले आम्ही. आता आम्ही चाललो लेण्यांमध्ये. चला चलूया, जाऊया आतमध्ये. इथे हर्ष, रेखा आणि कृष्णा हे वाट बघत आहेत आमची. आता आम्ही चाललो आहे लेण्यांमध्ये. एक फोटो घेऊया रेखाचा. चला, एक फोटो पण घेतलेला आहे. आता निघूया. चला, let's go. लेण्यांमध्ये एंट्री करूया. हां, ए चला, तिकीट द्या. आता लेणी बघायला इथूनच सुरुवात करूया आपण. लेणी म्हणजे आहे आज खडकामध्ये. इथून स्टार्टिंगला हे बघा, एक खडकामध्ये आलोय मी. आणि कृष्णा फोटो इथे, फोटो इथे, फोटो खूप छान येईल. लेणीमध्ये काय आहे की ह्या खडकाला छनी हातोडीने ठोकून ठोकून, अक्षरशः ठोकून ठोकून हा खडक फोडून इथे गुहा बनवलेली आहे. आणि त्या गुहांनाच लेणी आपण म्हणतोय. गुहा, छोट्या छोट्या गुफा बनवलेल्या आहेत. ए चला जाऊन येऊ. फोटो घे ना कृष्ण, फोटो. बाबासाहेब काय बघताय तुम्ही? किती छान असं कोरीव काम केलेलं आहे. या चला पुढे जाऊन येऊया. हा एक फोटो इथे, फोटो इथे असं घे.
चलो वरती.
हा, आधी खाली बघूया, खाली बघूया, इकडे खाली या. हे बघा, इथे पाणी आहे, पाण्याचा हौद आहे, खाली पाणी आहे. 25 रुपये तिकीट आहे आणि तुम्हाला फ्रीमध्ये आम्ही दाखवतो.
ही गुहा आहे, गुफा बनवलेल्या आहेत, पण आतमध्ये जायला चान्स नाही. छोटे छोटे गुफा आहेत आणि हे छानसं मूर्तिकाम केलेलं आहे इथे. हर्षू, तू अभ्यासात शिकवलं असेल तुला लेणी वगैरे, पांडवकालीन लेणी. इथून जायला रस्ता आहे वरती. 25 रुपये तिकीट काढलं का इथून जायचं. एका माणसाला 25 रुपये तिकीट आहे.
हे बघ, आमचं मंदिर आहे पांडव लोणी हवेलीला जरा पारनेरमध्ये सिद्धेश्वर मंदिर आहे.
चला आपण जाऊया. ही पब्लिक आलेली बघायला. त्यानंतर
हो, पूर्ण पावसाळ्यात जायचं, पूर्ण पाणी पाण्यात मंदिर आहे ते.
हे बघा, इथून बघू शकतो आपण. ॲक्च्युली खरोखर आपण आलोय तर हे अक्षरशः शनी हातोडीने हे कोरलेलं आहे सगळं. आणि मी आधी आलो होतो पण इथे आतमध्ये आलो नव्हतो, पण आता आलेलो आहे. बाबा हळूहळू, काय टेन्शन नाही घेऊ, एकदम सावकाश. या अशा पायऱ्या आहेत वर जायला. आम्ही अक्षरशः दगडांमध्ये आलेलो आहे, खडकामध्ये आलो आहे. इथे हे बघ, अशी घरं बनवली होती त्यावेळेस, त्या काळी लोक राहायची या गुहेमध्ये. ही एक गुहा आहे. हे बघा, छनी हातोडीने काम केलेलं आहे. ही एक गुहा आहे इथे. त्यानंतर इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. Krishna photo, Krishna photo. Harsh इथे, हर्ष इथे फोटो घे ना. इथे बसा, इथे बसा. लेणी म्हणजे गुफा बनवलेल्या आहेत.
हो, Nitin Modhave vlog, YouTuber Nitin Modhave. आतमध्ये जायला प्रवेश नाही आहे, प्रवेश निषेध आहे. पण खूप छान अशा बनवलेत, घरं बनवलेली आहेत, कोरलेली आहेत. अक्षरशः किती मेहनत घेतली असेल त्या लोकांनी बनवायला. हर्ष, किती मेहनत घेतली असेल बनवायला. इथे झोपण्यासाठी आहे, तपश्चर्या करू शकतो माणूस. ते जाऊ दे, ग्रुप नाही.
मला वाटतं आतमध्ये बघायला
आता त्या साईडला पण आहे, तो बोला तिकडे, हा तिकडे पण आहे. चला पुन्हा एकदा खाली चाललोय आम्ही.
पाठी पण दाखव ना एक. नितीन, पाठी दाखव ना एक.
हा आलो डोंगरात जाऊन. आता हे लोक जाणार आहे डोंगरामध्ये. आईला त्यावेळी मेहनत केली होती लोकांनी, आता हे लोक फायदा घेतात. ते तिकडे जायला चान्स नाही का? तिकडे बंद केले.
तिकडून आलो गेलो ना आपण.
हां हां,
बाहेर परत तिकडे जायचं.
इकडे पण लेणी आहेत, पण इथे बंद केलेलं आहे. तिकडे पाणी आहे, पाणी इथून
पाणी आहे, चावी आहे ना.
या अशी प्रत्येक ठिकाणी लेणी म्हणजे काम केलेलं आहे ते चांगलं. यात पाणी सोडलं जाते.
इधर भी क्या है क्या?
तिकडे बघू, तिकडे तिकडे पण जाऊ चला.
झेंडा कुठला दिसतो?
हा
झेंडा कुठला दिसतोय वरचा?
का नाही, नाही वरती आहे, टेकडीवर, टेकडीवरती, टेकडीवरती. चला, तिकीट संपलं आमचं.
कोणाच्या अजून आतमध्ये? तिकडची लेणी बघायला वेगळी तिकीट काढायचं.
काय माहिती, बघूया ना. हा ना.
तू एवढ्या वेळची म्हणत आहे ना.
कृष्णा तिकीट आहे ना तुझ्याकडे? ए कृष्णा तिकीट आहे ना? चल, एका तिकीटमध्ये दोन काम. आता एक लेणी झाली आहे, आता ही दुसरी लेणी. सो गाईज, आम्ही एकविरा देवीला आहोत, कार्ल्याला. कार्ल्याची लेणी बघतोय आता, तुम्हाला पण दाखवतो. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत लेणीचा एन्जॉय घ्या, आनंद घ्या. आणि 25 रुपयात तुम्हाला डबल.
तिकीट काढले का?
हां हां, हाय आहे थांबा.
चप्पल काढा, तिकीट दाखवा.
हे बघा, हे मेन आहे.
चार चार आहे.
जे तिकीट चेक करतात आमचं. तिकीट चेक झालं का आपल्या आतमध्ये जायचं. किती छान आहे बघा. हर्ष हर्ष हर्ष, तो दगड पडला तर, तो दगड पडला तर काय होईल?
एक पडलाय का?
हा यार, विचार तिला घाबरला काय? वाघ काय खाय?
एशियाच्या.
चैत्यगृहामध्ये कोंबडे, बकरा व कुत्रा घेऊन जाण्यास मनाई आहे. यह स्मारक प्राचीन स्मारक तथा पुरातत्वीय स्थल और हे प्राचीन वस्तू हा अवशेष अधिनियम. हाँ, <laughs> जो कोई इस स्मारक को नष्ट करता है, हटाता है, हानि पहुंचाता है, बदलता है, विकृत करता है, जोखिम में डालता है ये अथवा इसका दुरुपयोग करता है तो उसे कारावास का दंड मिलेगा.
मराठीत वाचलं इथं आहे का खाली?
5000 रुपये दंड आहे. ही प्राचीन वास्तू 1958 सालची आहे आणि तिला कोणी काय केलं तर दंड पण आहे. इथे हत्ती आहेत. वा वा वा, काय काम केले, जबरदस्त काम केले. वा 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 वा, अतिशय सुंदर असं काम. आणि सोंड तोडले नाही या लोकांनी, पागल लोकांनी. वाव, हे बघण्यासारखं आहे, खूप सुंदर आहे. हे बघ, इथे पैसा वसूल आहे ना, इथे पैसा वसूल आहे बाई. ओईला जबरदस्त. मित्रांनो, तुम्ही बघू शकता 25 रुपयात अतिशय सुंदर असं स्मारक या ठिकाणी आहे. वाव, खतरनाक खतरनाक. काय बनवलंय यार, काय बनवलंय, जबरदस्त बनवलंय. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण चैत्यगृहातील रेलिंग ओलांडून जाण्यास सक्त मनाई आहे. हे चैत्यगृह आहे आणि याच्यात जाणं सक्त मनाई आहे. आता आपण आत जाऊया. आतमध्ये हाय हर्ष, हर्ष इकडे बघ, थांब इकडे इकडे, हर्ष दे इथे पुढे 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 उजेड दे. जा, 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 जा. एक इकडे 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 अरे इकडे फोटो व्हिडिओमध्ये आले, व्हिडिओ लाईव्ह चालू आहे ना, थांब ना. इकडे तर बघ फोटो येते. वाव, काय क्लास आहे, जबरदस्त. पैसा वसूल क्लास. हे बघण्यासारखं आहे मित्रांनो. इथे एकदा नक्की या आणि आल्यानंतर वेळ काढून या, एकदम आरामात या. मला वाटलं भावने उभी आहे अशी स्टाईलमध्ये. ते स्टॅच्यू फोटो काढायला उभी होती. चला हर्ष जा पुढे जा, मी पुढे होतो, पकड पकड फोन. खूप सुंदर जबरदस्त असं हे एक या ठिकाणी तुम्ही बघताय दगडांचं काम, मजबूत दगड, डोंगरामध्ये कोरलेली ही लेणी. आणि इथे नाही आलं म्हणजे कुठेच नाही, इथे येणं खूप गरजेचं आहे. आणि इथे ध्यान कर, ध्यानाला बस. चैत्यभूमी आहे. बाळा समोर पकड ना मोबाईल, जा ना, जा ना, बस. आपण आता फोटो बघूया सगळे. आपण आता जे मूर्तिकाम केलेलं आहे अलग अलग आहे, बघूया आपण.
निकिता, तुम्ही उभे राहा, फोटो काढतो.
हा हा, एकच मिनिट. हत्ती आहे, हत्तीवरती मूर्त्या काढलेल्या आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश, शंकर, काय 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 माहिती. स्तंभ आहेत, तर स्तंभावरती सेम सेम मूर्ती आहेत, सगळ्या बाया दिसतात आहे. ओ इकडे या ना, ओ साहेब, ओ इकडे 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 इकडे. हे पकडा, असंच पकडा, मी आलो. चालू आहे, थांबून मी आलो. नमस्कार, अशा प्रकारे आपण ही कार्ल्याची एकविरा देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आपण बघतो इथे लेणी बघितलेली आहे. फक्त 25 रुपये तिकीट आहे आणि दोन ठिकाणी आपल्याला गुहा आणि हे चैत्यभूमी या ठिकाणी बघायला भेटते. खूप सुंदर असं आतमध्ये आलं प्रसन्न वाटतं, शांत. इथे येऊन अर्धा एक तास ध्यान केलं तर तुम्ही खरोखर मन प्रसन्न होईल, जीवनाचं सोनं होईल, एवढं लांब आल्याचं सार्थक होईल. थोडा वेळ काढा, वेळ काढून या ठिकाणी या. खरोखर खूप छान आहे, खूप सुंदर आहे, अतिशय मस्त आहे. धन्यवाद, धन्यवाद. मी आपल्या ब्लॉगला संपवतो आणि आपल्याला आशा आहे तुम्हाला आवडेल हा माझा व्हिडिओ. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला भेट द्या. Thank you so much. आपल्यासोबत कॅमेरामॅन वाघमारे साहेब आणि कृष्णा आहे. Thank you भावांनो.